shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. जास्तीत जास्त लाभार्थी महिलांचा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत समाविष्ट करण्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या विशेष मोहिमेअंतर्गत महापालिकेच्या माध्यमातून केडगाव रेणुका माता मंदिर परिसर येथे कार्यान्वित करण्यात आलेल्या मदत केंद्राचा शुभारंभ जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्या हस्ते झाले. महापालिका आयुक्त यशवंत डांगे हे देखील शहरात सर्वाधिक लाभार्थी महिलांचा या योजनेत समावेश होण्यासाठी मनपाने शहरात सुरू केलेल्या सोळा केंद्रावर लक्ष ठेवून आहेत. केडगावमध्ये विशेष मोहिमेत पहिल्याच दिवशी दोनशे अठ्ठावीस महिला लाभार्थ्यांची नोंद करण्यात आली आहे. बॅटलडोर बॅडमिंटन अकॅडमीच्या वतीने कैलासवासी श्रीमती संजीवनी कुलकर्णी यांच्या स्मरणार्थ वाडिया पार्क जिल्हा क्रीडा संकुलन येथे बॅडमिंटन हॉलमध्ये सुरू होते. सतरा वर्षातील मुले व मुलींची महाराष्ट्र राज्य आंतरजिल्हा स्पर्धा व पंधरा वर्षाच्या आतील मुले व मुलींची महाराष्ट्र राज्य अजिंक्य बॅडमिंटन स्पर्धेतील वैयक्तिक अंतिम सामने नुकतेच रंगतदार झाले. अत्यंत चुरशीच्या सामन्यामध्ये नामांकित खेळाडूंनी विजय मिळवून आपले नामांकन कायम राखले, तर पंधरा वर्षातील मुलांच्या दुहेरीत व सतरा वर्षाआतील मिश्र दुहेरी नामांकन नसलेल्या खेळाडूंनी मानांकित खेळाडूंचा पराभव केला आहे. माणुसकीचे नाते जोडणारे रक्तदान सर्वश्रेष्ठ दान आहे असे म्हणतात. अत्यवस्थ रुग्ण, थॅलेसेमियाग्रस्त रुग्णांना एखाद्याने केलेले रक्तदानच जीवनदान देणारे ठरते. रक्तदानाची ही चळवळ समाजात खोलवर रुजवण्यासाठी ahmednagar मोबाईल रिटेल असोसिएशनतर्फे जिल्हास्तरीय महारक्तदान शिबिरचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरात नगर जिल्ह्याच्या इतिहासातील विक्रमी रक्तदान पिशव्या संकलन करण्याचा निर्धार करण्यात आला आहे. मंगळवार दिनांक सोळा जुलै रोजी सकाळी सात ते रात्री आठ या वेळेत न्यू टिळक रस्त्यावरील नंदनवन लॉन्स येथे हे शिबिर होणार आहे, अशी माहिती ऑल इंडिया मोबाईल रिटेलर्स असोसिएशनचे महाराष्ट्र अध्यक्ष अजित जगताप यांनी व ahmednagar जिल्हाध्यक्ष अजित पवार यांनी दिली आहे. आतापर्यंत पुणे शहरात आपण कोयता गँग असल्याची चर्चा ऐकत होतो, मात्र आता नगर शहरात देखील कोयता गँग असल्याचं समोर आलं आहे. गहाण ठेवलेली मोटारसायकल परत सोडवण्यावरून झालेल्या वादातून मारहाणीत तिघेजण जखमी झाले आहे. तर त्याचा बदला घेण्यासाठी जखमी झालेल्या तिघांनी परत कायनेटिक चौकात जाऊन कोयते हातात घेऊन टपऱ्याची नासधूस केली. तसेच टोळीच्या मारहाणीत तिघेजण जखमी झाले आहे. या घटनेत एकूण सात जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
शहरातील मालमत्ताधारकांनी महापालिकेचा सुमारे दोनशे तीस कोटी रुपयांचा कर थकविला आहे. शास्ती माफी दिली, जप्तीची कारवाई केली, नळ जोड तोडलेही तरी थकबाकीदार पैसे भरण्यास पुढे आलेले नाही. त्यामुळे महापालिकेच्या तिजोरीत सध्या खडखडाट आहे. त्याचा परिणाम शहरातील विकास कामांवर होत आहे. मालमत्ता जप्त करा, नळ जोडही तोडा, पण थकबाकी वसुली करा, असे आदेश महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी वसुली अधिकारी व कर्मचाऱ्यांना दिले आहे. दरम्यान मोठ्या थकबाकीदार सध्या महापालिकेच्या रडारावर असून त्यांच्या मालमत्ता जप्त करण्याची कारवाई सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे थकबाकीदारांचे धाबे दणाणले आहे. शहराची खबरबातमध्ये येथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.